नमस्कार, sakhi sobti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आरोग्यासाठी पिंपळाच्या पानाचा रस हा किती महत्त्वाचा आहे हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पिंपळाच्या पानामध्ये औषधी गुणधर्म असतात. या पानांचा रस जर तुम्ही पिला तर ते आरोग्यासाठी खूप फायदेशीर असते. पिंपळाच्या पानात अनेक पोषक तत्व असतात जे आपल्याला जे अनेक गंभीर आजार असतात ते टाळण्यास आपल्याला मदत करत असतात. कॅल्शियम, मॅग्नीज, तांबे, लोह यासारखी खनिजे आणि प्रथिने, फायबर यासारखी पोषक तत्वे पिंपळाच्या पानात आढळत असतात. पिंपळाची पाने फुफ्फुसासाठी अत्यंत फायदेशीर आहेत. पिंपळाच्या पानाचा रस हा फुफ्फुसांना डिटॉक्स करण्याचे काम करतो. हा रस प्यायल्याने फुफ्फुसातील जळजळ होण्याची समस्याही दूर होत असते. जर तुम्हाला श्वास घेण्याचा त्रास होत असेल तर पिंपळाच्या पानांचा रस प्यायल्याने ही समस्या दूर होऊ शकते. पिंपळाच्या पानात असलेले गुणधर्म खोकला दूर करण्यासाठी प्रभावी ठरतात. यांच्या रसाच्या सेवनाने खोकल्याची समस्या दूर होते. हा रस प्यायल्याने श्लेष्माची समस्या देखील दूर होते. पिंपळाच्या पानाचा रस प्यायल्याने डायरियाची समस्या दूर होते. डायरियासोबतच मळमळण्याची समस्या असेल तर रसाच्या सेवनाने या समस्येपासून सुटका मिळते. याशिवाय हा रस गॅस, अपचन, बद्धकोष्ठता आणि पोट फुगण्याची समस्या दूर करतो. पिंपळाच्या पानाचा रस हा डिटॉक्स ड्रिंक म्हणून काम करत असतो. हा रस प्यायल्याने रक्तशुद्धी होते. रक्तातील अशुद्धता दूर झाल्यामुळे त्वचेच्या समस्या दूर होतात. हे पेय प्यायल्याने चेहऱ्यावरील पिंपल्स आणि डाग देखील दूर होतात. त्याचप्रमाणे हे रक्तातील साखरेचे प्रमाण नियंत्रित ठेवण्याचे काम करते. पिंपळाच्या झाडामध्ये असलेले गुणधर्म स्पाइक नियंत्रित करतात आणि साखरेची पातळी सामान्य ठेवण्यास मदत करत असतात. पिंपळाच्या पानाचा रस हा मधुमेहाच्या रुग्णांसाठी खूप फायदेशीर आहे. पिंपळाच्या पानांचा रस हा दात आणि हिरड्यांसाठी फायदेशीर आहे. यामुळे तोंडातील बॅक्टेरिया नष्ट होतात आणि दात निरोगी राहतात. पिंपळाच्या पानांचा रस प्यायल्याने हिरड्यांच्या त्रासापासून आराम मिळतो.